नमस्कार, मी दिनेश हरपुडे.
मी प्राजक्ता देशमुख, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
कर्जत नगरपालिकेवर महायुतीचा भगवा.
कर्जत नगरपालिकेच्या आज झालेल्या निकालात महायुतीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी यांचा दोन हजार सातशे सहा मतांची आघाडी घेऊन विजय.
तर नगरपालिकेची सत्ता राष्ट्रवादीकडून हस्तगत करत शिवसेनेने भगवा फडकवला. महायुतीचे दहा उमेदवार विजयी तर महाआघाडीचे आठ उमेदवार विजयी झाले आहेत.
शिवसैनिक, भीमसैनिक, भाजप कार्यकर्त्यांनी केला जल्लोष.
कर्जत नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणीसच्या निकालाचा आज अक्षरशः निकाल लागला असून राष्ट्रवादीकडून सत्ता हस्तगत करत शिवसेनेने आपला भगवा पालिकेवर फडकवला आहे. महायुतीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी यांनी त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी महाआघाडीच्या प्र प्रतीक्षा लाड यांचा दोन हजार सातशे सहा मतांनी पराभव केला आहे. तर महाआघाडीच्या ताब्यातून सत्ता खेचत महायुतीने दहा जागांवर विजय मिळवला आहे.
कर्जतकरांचा आणि महायुतीचे जे सगळे शिलेदार आहेत, सगळ्या शिलेदारांचं हे श्रेय आहे. महायुतीच्या जेवढ्या सगळ्यांनी माझ्यासाठी आणि आपलं पूर्ण जे, जे सीट आले त्यांच्यासाठी जे काम केलं आहे त्याच्यासाठी मला खूप खूप त्यांचा आभार मानायचे आहेत सर्व कर्जतकरांचे, की त्यांनी सुनेवर विश्वास दाखवला आहे, यासाठी मला सगळ्यांचे मनापासून त्यांचे आभार मानायचे आहेत. आणि मला आता एक, एक असं हे आलं आहे, अपेक्षा पूर्ण करायच्या आहे लोकांच्या, आणि त्याच्यासाठी मला एक स्फुरण आलं आहे. लेक आणि सून म्हणण्यापेक्षा सून कर्जतकरांनी समजलं नाही आणि त्या कर्जतकरांना मला मानाचा मुजरा द्यायचा, सलाम करायचा आहे की त्यांनी सुनेला लेक समजलेला आहे आणि माझ्या काकांचं स्वप्न पूर्ण करायची संधी दिलेली आहे.
प्रभाग क्रमांक एकमध्ये राष्ट्रवादीच्या ज्योती मेंगाळ आणि भारती पालकर यांचा विजय झाला आहे. तर प्रभाग क्रमांक दोनमध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही उमेदवार विजयी झाले. यात विजयी उमेदवारांमध्ये शरद लाड आणि सुवर्णा निलदे यांचा समावेश आहे. तर वार्ड क्रमांक तीनमध्ये महायुतीचे दोन्ही उमेदवार विजयी झाले आहेत. विवेक दांडेकर आणि विशाखा जिनगारे यांचा विजय झाला आहे.
प्रभाग क्रमांक चारमध्ये महायुतीच्या प्राची डेरवणकर आणि नितीन सावंत यांचा विजय झाला आहे. तर वॉर्ड क्रमांक पाचमध्ये महायुतीचे बळवंत घुमरे आणि संचिता पाटील विजयी झाले आहेत. तर प्रभाग क्रमांक सहामध्ये राष्ट्रवादीच्या पुष्पा दगडे आणि सोमनाथ ठोंबरे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सातमध्ये महायुतीचे राहुल डाळिंबकर यांचा विजय झाला, तर दुसऱ्या राष्ट्रवादीच्या मधुरा चंदन यांचा विजय झालाय. प्रभाग क्रमांक आठमध्ये महायुतीच्या स्वामिनी मांजरे आणि अशोक ओसवाल यांचा विजय झाला आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये शिवसेनेच्या वैशाली मोरे यांचा विजय झाला असून दुसरे उमेदवार हे राष्ट्रवादीचे उमेश गायकवाड यांचा विजय झाला आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर बागडेसह दिनेश हरपुडे, प्राजक्ता देशमुख, रायगड मिरर, कर्जत.